हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे दिवसभर मऊ आणि लुसलुशीत चपाती राहण्यासाठी. तर 2.5 वाट्या गव्हाचं पीठ आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, 1 चमच तेल आहे, हे मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून घटसर असं पीठ भिजून घ्यायचं आहे. आणि पीठ भिजवल्याच्या नंतर आता याला 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटाच्या नंतर बघू शकताय मस्त छान असं पीठ भिजलेलं आहे. छोटे छोटे गोळे करून याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर माझी पद्धत आहे, मी घडीची चपाती करून गोल बनवते. तर असं या पद्धतीने थोडंसं असं लाटून घेतले आणि भरपूर तेल लावून याला असं तेल लावून घेते. अगदी थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे आणि याला गोल करायचं आहे उंड्याला आणि चपाती गोल मस्त छान अशी लाटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर या पद्धतीने अशी चपाती बनवली तर दिवसभर मऊ आणि लुसलुशीत चपाती राहते. तर बघू शकता मस्त छान अशा चपात्या आपल्या टम्म फुगत आहेत. तर अशी आहे माझी घडीची चपाती आणि अशी गोल बनवायची पद्धत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, दिवसभर मऊ चपाती राहते.